खरं तर आज या बैठकीचं इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये निर्माण होईल अशी मला कल्पना नव्हती. आम्ही सगळे दहा बारा जण एकत्र बसलो. काल आमची बैठक झाली आणि त्या बैठकीच्या निमित्तानं गणाप्रमाणे असेल आणि शहराप्रमाणे आपण खरं तर आभार प्रदर्शन करण्यासाठी गेलो पाहिजे, कारण की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी खरं तर मन धनापासून खरं तर कोणतीही तक्रार न करता, कोणताही विचार न बाळगता खरं तर आपण अतिशय प्रामाणिकपणे काम केलं आणि खरं तर या मावळ तालुक्याचं वैभव जपण्याचं काम खरं तर आपण सगळ्या मंडळींनी केलं, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करायचा म्हणून आणि आभार व्यक्त करायचा त्या माध्यमातून खरं तर ही बैठक बोलवली होती. मला नव्हतं वाटलं की इतक्या मोठ्या संख्येने आपण कार्यकर्ते येसाल एका फोनच्या माध्यमातून. खरं तर आपल्या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. या अनेकांच्या भावना मी ऐकल्या, बाळाभाऊ आपणही ऐकल्या, आपणही खरं तर त्या भावना आजच्या नव्हे तर गेल्या पंचवर्षीपासून मला वाटतं जेव्हापासून विधानसभा आली किंवा प्रस्थापित झाली तेव्हापासून तर दोन हजार एकोणीस पर्यंत मला वाटतं असे तक्रार आणि असे खंत या मावळ तालुक्यामध्ये कधीच आली नाही. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये ज्या गोष्टीला आपण सामोरे गेलो, ज्या विचारधारेने आपण सगळी मंडळी प्रवाह वेगवेगळे असताना सुद्धा आपण सगळी मंडळी एकत्र आलो आणि त्या एकत्र येण्याचा खरा तर तो दिवस या महिन्यातील वीस तारीख होती आणि त्याचा निकाल खर तर तेवीस तारखेला लागला. हार आणि जीत ही नेहमी असते. दोन माणसांमध्ये झालेली लढत, पराजय स्वीकारायचा असतो आणि जिंकल्यानंतर होरपळून जाऊ नये, ही खरी या ती भावना व्यक्त करण्यासाठी खरं तर मी तुमच्या पुढे उभा आहे. आपण सगळ्या मंडळींनी आम्ही आखलेला कार्यक्रम हा आपण सगळ्या मंडळींनी ऐकलेला आहे. त्या त्या पद्धतीमध्ये आपण सगळी मंडळी एकत्र व्हावी, तिथं आपण सगळ्या पद्धतीमध्ये विचारमय करणार, त्यानंतर धन्यवाद व्यक्त करणार आणि पुढच्या गावाला जाणार.
त्या ज्या पद्धतीमध्ये आपण सगळ्या मंडळींना सूचित करणे केले की प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या गावामध्ये काम केले, काम करत असताना ज्या ज्या मंडळींकडे आपण गेलोय त्या त्या व्यक्तीकडं आणि ज्याच्याकडे गेलो नसेल तरी सुद्धा आपण त्यांचं आभार व्यक्त करण्यासाठी, धन्यवाद व्यक्त करण्यासाठी जावं ही विनंती करण्यासाठी खरी तर ही बैठक आयोजित केलेली आहे आणि ते तुम्ही करसाल म्हणून ही भावना आहे. आणि त्या खरं तर आपण गुरुवारपासून सुरुवात करणार आहोत. गुरुवार आणि शुक्रवार आणि शनिवार हे तीन दिवस घेणार आहे. प्रत्येकाला वेळ आणि जी जी लोक सर्व पक्षातील पदाधिकारी असेल, नेतेगण असेल, त्या त्या बैठकीला हजर राहणार हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
इंस्टाग्रामला आहे.
कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आमचे खूप विषय झाले.
फेसबुक
ज्या ज्या मंडळींनी विषय मांडले गेले त्याचा सुद्धा आमचा सगळा विचार झालेला आहे. तरी सुद्धा आपण सगळी मंडळी इथं आला, ज्या ज्या गोष्टी खरं तर आपण उघडपणे बोलतो, काही गोष्टी झाकलेली मूठ सव्वा लाखाची असावी, त्या माध्यमातून आपण गेलो पाहिजे. मला माहितीये येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्या गोष्टीला सामोरे जायचंय. सामोरे जात असताना तो कोणताही विषय असेल, पण नीती सोडून कधीही कुणी वागू नये हा संदेश देण्यासाठी खरं तर आपण सगळी मंडळी देण्यासाठी खरं तर आम्ही मी सारखा माझ्यासारखा एक कार्यकर्ता तुमच्या मगाशी उल्लेख झाला, मला काही कमवायचं नाही, मला ही जेवढी जनता आणि तुमचं प्रेम केलंय खरं तर त्या आमदारापेक्षा किंवा त्या पदापेक्षा खूप मोठा आहे.
चालू आहे. माझं नाही हो, अण्णाचं आहे, साहेबांचं आहे.
माणसं उगाच गोळा होत नाही आणि तेही वेगवेगळ्या प्रवाहाची लोक एकत्र येऊ शकत नाही. भाऊ भावाचं जमत नाही, भावकी भावकीत जमत नाही, पण या बापू भेगडेसाठी या सगळ्या गोष्टी विसरून आपण एका विचारधारेला एकत्र आला, त्याबद्दल मी खरं तर आपल्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. जे जे तुमच्या मनामध्ये आहे, ज्या खालच्या इलेक्शन पासून असेल किंवा निवडणुकीचा असेल किंवा जे अंतर्गत विषय असतील ते सोडवण्याचं काम सर्व पक्षातील नेतेगण करणार आहे, हा विश्वास आपल्या सगळ्या मंडळींना देतो.